पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकार चांगलंच आक्रमक झालेलं आहे. भारत सरकारनं अनेक निर्णय घेऊन पाकिस्तानची कोंडी केलेली आहे. त्यातच आता पहलगाम हल्ल्यानंतर राजधानी दिल्लीमध्ये महत्त्वाच्या घटना घडताना दिसून येत आहेत आणि रोज महत्त्वाच्या बैठकांचं सत्र सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येक घडामोडीवरती बारीक लक्ष ठेवून आहेत आणि याच्यातच सर्वपक्षीय नेत्यांनी सरकारला योग्य ती कारवाई करण्यासाठी बिनशर्त पाठिंबा सुद्धा दिलेला आहे. भारतानं अनेक धोरणात्मक निर्णय घेत पाकिस्तानची चांगलीच कोंडी केलेली आहे. सिंधू जल करार स्थगित केलेला आहे, वाघा बॉर्डर बंद करण्यात आलेली आहे, व्यापारसुद्धा पाकिस्तानसोबतचा बंद करण्यात आलेला आहे आणि भारतानं पाकिस्तानवरती वॉटर स्ट्राईक करत चिनाब नदीचं पाकिस्तानकडे जाणारं पाणीसुद्धा बंद केलेलं आहे. बगलिहार धरणाचे दरवाजे बंद करण्यात आलेले. म्हणजे बघा, भारतानं कोणतीही सैन्य कारवाई न करता पाकिस्तानची कोंडी केलेली आहे. याच्या पुढे अजून एक पाऊल टाकत केंद्र सरकारनं आपल्या येथील सर्व राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना सात मे रोजी ब्लॅकआउट आणि मॉकड्रिल करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळे येत्या काही दिवसामध्ये भारत पाकिस्तानवरती निर्वाणीचा घाव घालण्याची शक्यता वाढलेली आहे. आज आपण माहिती घेऊयात सरकारने नेमके काय आदेश दिलेले आहेत याची. मॉक ड्रिल म्हणजे काय ते जाणून घेऊयात, त्याच्यामध्ये काय काय केलं जातं ते बघूयात, त्याच्यातून काय साधलं जाणार हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारतासोबत वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती इंडस एक्सरसाइज अंतर्गत पाकिस्तानने गेल्या दोन दिवसांमध्ये दुसरी क्षेपणास्त्र चाचणी केल्यानंतर काही तासातच भारत सरकारनं मॉकड्रिल करण्यासंदर्भातले आदेश दिलेले आहेत. पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ म्हणालेले आहेत की यशस्वी चाचणी प्रक्षेपणानं पाकिस्तानचे संरक्षण मजबूत हातामध्ये असल्याचं स्पष्ट झालं आहे. थोडक्यात काय, पाकिस्तान चिथावणीखोर वक्तव्य करताना दिसून येतोय. यासोबतच आंतरराष्ट्रीय पातळीवरती जिथे जिथे शक्य आहे तो त्यांच्यासाठी समर्थन मिळवण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय. मग या सध्याच्या भूराजकीय परिस्थितीमध्ये निर्माण झालेल्या न्यू आणि कॉम्प्लेक्स थ्रेट्स लक्षात घेता केंद्रीय गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना बुधवारी सात मे रोजी दोनशे चव्वेचाळीस कॅटेगराईज सिव्हिल डिफेन्स डिस्ट्रिक्ट जिथे आहेत तिथे मॉक ड्रिल घेण्याचे आदेश दिलेले आहेत. आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन किती सज्ज आहे याची चाचणी घेण्यासाठी हे मॉक ड्रिल केलं जाणार आहे. आता मॉक ड्रिल म्हणजे काय ते सांगतो. मॉक ड्रिल याचा अर्थ आहे प्रॅक्टिस किंवा रिहर्सल अशा पद्धतीने आपण त्याचा अर्थ घेऊ शकतो. मॉक टेस्ट आपण ऐकलेलं असेल, मॉक इंटरव्ह्यू आपण ऐकलेलं असेल. आता याच्यामध्ये प्रॅक्टिस याच अर्थाने हा मॉक ड्रिल आपण घ्यायला पाहिजे. या मॉक ड्रिलची व्याप्ती जर का आपण बघितली आणि त्याचं गांभीर्य जर का बघितलं तर ते मॉक टेस्ट, मॉक इंटरव्ह्यू याच्यापेक्षा फार मोठं असतं. आजकाल शाळांमध्ये फायर ड्रिल घेतलं जातं किंवा ज्या सॉफ्टवेअर कंपन्या आहेत, मोठमोठ्या एम एन सी आहेत, त्या ठिकाणी सुद्धा हे फायर ड्रिल घेतलं जातं, जेणेकरून तिथं जर का आग लागली तर नेमकं काय करायचं हे प्रत्येकाला अनुभवातून समजतं आणि शिकतासुद्धा येतं.
सरकारने आता ज्या मॉकड्रिलचे आदेश दिलेले आहेत त्याच्यानुसार खरोखरच एमर्जन्सी झाली किंवा दहशतवादी हल्ला झाला किंवा युद्ध सुरू आहे असं जर का वातावरण निर्माण केलं तर अशा परिस्थितीमध्ये रेस्पॉन्स कसा करायचा याची प्रॅक्टिस केली जाणार आहे. याच्यामध्ये खरोखर युद्ध किंवा दहशतवादी हल्ला होत नाही, पण सर्वजण अशा पद्धतीने प्रॅक्टिस करत असतात किंवा अशा पद्धतीने रिॲक्ट करत असतात जसं की सर्व काही खरोखर घडते, खरोखर युद्ध सुरू आहे किंवा खरोखरच दहशतवादी हल्ला झालेला आहे. आता हा असा सराव करण्यामागचं कारण असं आहे की जर का खरंच अशी परिस्थिती निर्माण झाली तर देशाचं आणि इथल्या नागरिकांचं रक्षण करता यावं, प्रत्येकाला देशाचं रक्षण करता यावं. दिलेल्या आदेशांमध्ये ब्लॅकआउटचे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. ब्लॅकआउट जर का आपण बघायचं म्हटलं तर ही संपूर्ण भाग जो आहे, एखादा भाग जो आहे त्या संपूर्ण भागामध्ये काही काळासाठी लाईट बंद केली जाते. देशावरती हल्ला जर का झाला तर अंधारामध्ये तो परिसर कसा सुरक्षित ठेवता येईल याचा सराव करणं हा या ब्लॅकआउटचा उद्देश असतो. अशा पद्धतीचा सराव दोन दिवसापूर्वी पंजाबमधील फिरोजपूर येथे रात्री नऊ ते साडेनऊ दरम्यान घेण्यात आलेला होता. त्यावेळेस तिथे लाईट बंद करण्यात आलेली होती आणि तीस मिनिटं सतत हुटर वाजत राहिला. प्रशासनाने आधीच लोकांना घराबाहेर पडू नये अशी विनंती केलेली होती, कारण ते एक मॉकड्रिल होतं. अशाच पद्धतीचे मॉकड्रिल आपण गेल्या काही काळामध्ये बघितलेले असतील. दहशतवादी हल्ला जर का झाला तर काय करायचं, मंदिर प्रशासन जे आहे तिथे आजूबाजूला अशा पद्धतीचं भरपूर वेळा मॉकड्रिल झालेलं आपण बघितलेलं असेल किंवा इतर ठिकाणी सुद्धा बघितलेलं असेल. देशामध्ये शेवटचा मॉकड्रिल एकोणीसशे एकाहत्तरमध्ये झालेला होता, ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान युद्ध झालेलं होतं. आता या मॉकड्रिलमध्ये राज्यांनी पोलीस, नागरी संरक्षण यंत्रणा, आरोग्य विभाग आणि अन्य आपत्कालीन सेवा आणि त्याच्याशी संबंधित यंत्रणा जी आहेत त्यांना तत्पर ठेवावं असे आदेश देण्यात आलेले आहेत. आता या मॉकड्रिलमध्ये नेमकं काय काय होणार आहे ते सुद्धा सांगतो. गृह मंत्रालयाने जे निर्देश दिलेले आहेत त्याच्यानुसार प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह या मॉकड्रिलचे असे आहेत की आपल्या इथं जी वॉर्निंग सिस्टीम आहे ती वॉर्निंग सिस्टीम किती परिणामकारक आहे याची चाचणी त्यांना घ्यायची आहे, त्याच्यातून काय काय साध्य होऊ शकतं ते सुद्धा त्यांना बघायचं आहे. यासोबतच आपल्या इथलं हॉटलाईन आणि रेडिओ कम्युनिकेशनच्या लिंक्स ज्या आहेत इंडियन एअरफोर्सच्या, त्यांचं ऑपरेशन व्यवस्थित होते किंवा नाही हे त्यांना बघायचं आहे. यासोबतच कंट्रोल रूम्स आणि आपल्या इथं शॅडो कंट्रोल रूम्स जे आहेत त्यांचीसुद्धा कार्यप्रणाली व्यवस्थित आहे किंवा नाही हे त्यांना बघायचं आहे. आणि याच्यासोबतच सर्वसामान्य नागरिक, विद्यार्थी यांना सुद्धा संभाव्य परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार करण्याचा सरकारचा उद्देश आहे. जर का अटॅक झालाच तर काय करायचं हे ह्याच्यामध्ये शिकवलं जाणार आहे. यासोबतच क्रॅश ब्लॅकआउट मेजर्स जे आहेत, म्हणजे मगाशी ब्लॅकआउट जे सांगितलं, अचानकच वीज पुरवठा खंडित झाला तर त्या परिस्थितीमध्ये काय करणं अपेक्षित आहे ते सुद्धा इथं बघितलं जाणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सिव्हिल डिफेन्स सर्व्हिसेस जे आहेत या किती ॲक्टिव्हली काम करतायत. मग ह्याच्यामध्ये वॉर्डन सर्व्हिसेस घ्या किंवा फायर फायटिंग घ्या, रेस्क्यू ऑपरेशनची जी टीम आहे किंवा डेपॉट मॅनेजमेंट जे आहे हे कशा पद्धतीने काम करतात, ह्यांच्यामधला समन्वय कसा आहे ते सुद्धा त्यांना चेक करायचं आहे. अशी ही सगळी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर ॲक्च्युली काय करतात, इम्प्लिमेंटेशन कशा पद्धतीने केलं जाते, आपली तयारी कुठपर्यंत आहे हे सर्व याच्यामध्ये चेक केलं जाणार आहे. तसंच या दिवशी सर्व राज्यांमध्ये सायरन वाजवले जातील. जेव्हा हल्ला होतो तेव्हा अशा पद्धतीची सूचना देण्यासाठी सायरन वाजवले जातात. मात्र सर्व राज्यातील सुरक्षा यंत्रणा सज्ज आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी आणि ही एकूणच यंत्रणा तपासण्यासाठी सूचना देण्यासाठी हे सर्व केलं जाते अशी माहिती सांगितली जाते. तुम्ही खूप साऱ्या मूव्हीजमध्ये बघितलेलं असेल की अचानक जर का हल्ला झाला तर जोरजोरामध्ये सायरन वाजलेले तुम्ही बघितलेले असतील. तशाच पद्धतीचा मॉक ड्रिल उद्यासुद्धा झालेला आपल्याला दिसून येईल. यासोबतच जे कोणी ॲम्युनेशन फॅक्टरी किंवा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मोठे मिलिटरी बेस आहेत त्या ठिकाणी त्यांना लक्षात येत असेल की सकाळच्या वेळेला सायरन हा वाजतोच वाजतो. गृह मंत्रालयाने दिलेल्या निर्देशामध्ये या मॉकड्रिलमध्ये district controller, local authorities, civil defence warden, स्वयंसेवक, होमगार्ड जे कार्यरत आहेत आणि जे रिझर्व्ह आहेत ते सर्वजण, एन सी सी आणि एन एस एसचे विद्यार्थी, नेहरू युवा केंद्र संघटनेचे विद्यार्थी, शाळा आणि कॉलेजेसचे विद्यार्थी या सर्वांनी सहभाग घेणं अपेक्षित आहे. आता या मॉकड्रिलमधून साध्य काय होणार, तर आपले सर्व सैनिक, लढाऊ विमानं, लढाऊ जहाज आणि शस्त्र हे सर्व काही व्यवस्थित काम करत आहेत का, रेडी टू यूज आहेत का, हे ह्याच्यातून सुनिश्चित होईल. या मॉकड्रिलमधून संपूर्ण जगाला आणि पाकिस्तानला हा संदेश जाईल की भारत हा एक मजबूत देश आहे आणि सर्व संभाव्य परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार आहे. या मॉकड्रिलमुळे आपले वीकनेस काय आहेत, लूपहोल काय आहेत, कुठे कुठे इम्प्रूव्हमेंट करण्याची गरज आहे हे सुद्धा लक्षात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर आणीबाणीची परिस्थिती असेल तर अशा परिस्थितीमध्ये सर्वजण रेस्पॉन्स करत असले तरीसुद्धा आर्मी, नेव्ही, एअरफोर्स आणि इतर फोर्सेस जे आहेत या सर्वजण एकत्रितपणे प्रॅक्टिस करतील, जे फार महत्त्वाचे. या मॉकड्रिल दरम्यान आपल्याला फायटर जेट्स जे आहेत ते सर्वत्र दिसू शकतात, मिसाईल्सच्या टेस्ट केल्या जाऊ शकतात. जरी डेमो टेस्ट असल्या तरीसुद्धा त्याचे तुम्हाला आवाज जाणवतील. तुम्हाला रस्त्याने मोठ्या प्रमाणामध्ये सैन्य दिसू शकतं, समुद्रामध्ये जहाजं तैनात केलेली दिसू शकतात आणि एमर्जन्सी टीम्स या सामान्य नागरिकांना मदतीसाठी तयारीत सुद्धा दिसू शकतात. आता एक गोष्ट लक्षात घ्या, एकोणीसशे एकाहत्तर नंतर एकोणीसशे नव्याण्णवला आपल्या इथं कारगिलचं युद्ध झालेलं होतं, पण त्याची व्याप्ती इतकी नव्हती बघा, म्हणजे ते तितक्यापुरतंच मर्यादित होतं. फुल स्केल युद्ध जे आहे एकोणीसशे एकाहत्तरचं, एकोणीसशे नव्याण्णवचं मर्यादित युद्ध होतं. त्याच्यामुळे आपल्याला मॉकड्रिल म्हणजे काय हे माहितीच नाही आहे, ह्याचा सराव असणं गरजेचं आहे. कारण की एका बाजूला चीन आहे, दुसऱ्या बाजूला पाकिस्तान आहे आणि दोघेही किती त्रासदायक आहेत हे आपल्या सगळ्यांना अगदी चांगलंच माहिती आहे. याच्यामुळं देशातील सर्व जनतेने सर्व आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार राहावं म्हणून हा मॉकड्रिल आवश्यक आहे आणि तुम्ही सर्वांनी हा मॉकड्रिल गांभीर्यानं घ्यावा हीच सरकारची, इनफॅक्ट सर्वांची अपेक्षा आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
यासोबतच आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.